खोटं आहे बरं का हे जे बोलायले ना ते.
आणि ही पोरगी आरसा घेऊन पावडर लावत होती. आता भूक लागली होती का मग? भुकले होते का? आ? पोटातले कावळ्याचा आवाज नाही ऐकला ना?
नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज कोण आलेला आहे पाहू शकता तुम्ही, सागर आलेला आहे आणि श्राऊ गेलेली आहे आता स्कूलमध्ये. आणि या दोघांचा चालू आहे नाश्ता. तर बघू आपण नाश्त्यामध्ये काय केलेलं आहे ते.
हॅलो, नाश्त्यामध्ये केलाय उपीट आणि उपमा.
हा, उपमा केलेला आहे नाश्त्यामध्ये. आणि आता या दोघांचा चालू आहे नाश्ता. चला तर आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि भेटू लवकरच.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच थोडा वेळ झाला मी ऑफिसमधून आलेलो आहे आणि आल्यानंतर मस्तपैकी गरमागरम चहा आपल्याला मिळालेला आहे. चहा थोडासा पिऊन बघतो. चहा चांगला झालेला आहे आणि इकडे चपात्या बनवण्याचं काम सुरू आहे. आणि मित्रांनो, मान जे तिकडे लपवत आहे त्याचं कारण असं आहे, प्लीज याचं कारण उत्तर आहे की तिचा एक डोळा, बायकोच्या डोळ्याला काहीतरी झालं आहे आणि ते डोळा सुजला आहे. म्हणजे मी ऑफिसहून आल्यानंतर मला लगेच असं एका जागेवर बसलेली दिसली ती आणि मग मी विचार केला की बाबा असं काहून बसले. मग पाहतो तर का एक डोळा लाले लाल लाल बुंद झाला होता डोळा.
पण काही असलं तरी बायकांचं काम सुटत नाही.
हा.
एवढ्या ह्याच्यातून बघून घ्या तुम्ही.
तर स्वयंपाक चालू आहे. मी म्हणलं होतं करू का, पण ते नको म्हणली.
काय खोटं खोटं आहे बरं का हे जे बोलायले ना ते खोटं आहे. मी करू का म्हणले ना ते साफ खोट आहे.
तर गरमागरम चपात्या बनवण्याचं काम चालू आहे.
तुम्ही तरी तुमच्या घरच्यांना.
आणि हे इकडे बघा, आणि ही पोरगी आरसा घेऊन पावडर लावत होती. असं काम चालू आहे. आणि आज ही शाळेमध्ये काय पोते, आज ही स्पोर्ट्स होते बरं, स्पोर्ट्स काय केलं मग? नंबर आला का नंबर?
नाही.
हा, तर काय केलं, हिचे स्पोर्ट होते आणि हिचा सेकंड नंबर आला होता बरं, पण हिला मॅडमनं विनाकारण डिस्क्वालिफाय केलेला आहे आणि त्यामुळे हिचा नंबर काही येऊ शकला नाही मित्रांनो.
मॅडम म्हणत होत्या की मी पळाले.
हां, तर मॅडमनं पळाले म्हणलं का मॅडमनं चिटिंग केली काय माहिती. आता आमच्या श्रावला डिस्क्वालिफाय केलेला आहे, त्यामुळं मॅडमवर आमचा रोष आहे. ठीक आहे, तर मॅडम जर हा व्हिडिओ बघतील हिच्या, तर त्यांनी लक्षात ठेवावं.
आमच्या मॅडम नाही, दुसऱ्याच होत्या त्या.
हो, दुसऱ्या कोणत्या मॅडम बघत असतील तर त्यांनी कळावं, त्यांना कळायला पाहिजे ना, विनाकारण लेकरांना डिमोटिवेट करणं, त्यांना हे करणं बरोबर नाही ना, असं बरोबर आहे.
फक्त अडखळ.
बनवू.
तर मित्रांनो हे बघा, आज सकाळी सागर आला होता, म्हणजे आपल्या श्रावूचा मामा गावाकडून आलेला आहे. तर त्यांनी येताना मस्त बघा तुरीच्या शेंगा, ऊस, पेरू, परत अजून मला वाटतं ती भेंडरं पण आणलीत का?
ऊस, पेरू.
हा, आणले आहे का? हां, तर हे मस्तपैकी गावाकडचा रानमेवा तो आपल्यासाठी घेऊन आलेला आहे मित्रांनो. आणि आता याच्यातलं आपलं जसं तुरीच्या शेंगा आहेत, त्या शेंगांच्या सोल्याची भाजी एक दोन दिवसामध्ये तयार होईल आपल्याकडे.
तर भावानो, आता किती मला वाटते 8:15 झालेले आहेत आणि जेवणाची पण तयारी सुरू झाली. मला काही जास्त भूक नाही आहे, त्यामुळे मी आता थोड्या वेळानंतर जेवणार आहे. पण इकडे सगळी जेवणाची खाली पंगत बसलेली आहे.
या जेवायला.
पंक्तीमध्ये बघा, म्हणजे सागर आहे, हां हा इकडे दिसला, हे मध्ये आमची कलाकार हां, आणि नंतर पलीकड आमचा डोळा खराब झालाय आज, त्यामुळे आम्ही काय असे आज लईच कॅमेरासमोर येऊ शकत नाहीये.
सुकन्या.
आणि हे मस्तपैकी
तरी हे सारखा माझ्याकडे कॅमेरा करायला आज मुद्दाम.
हा, मुद्दाम नाही केला, पण आता ते डोळा कशाने खराब झालाय काय माहिती आता.
हा. भाऊ खराब झाला का डायरेक्ट?
हा, डोळा लाल लाल झालेला आहे.
आता नॉर्मल हाय
तर होईल तो आता नॉर्मल नॉर्मल नाही का. तर आता हे मस्तपैकी पनीरची भाजी, चपाती याचा आनंद घेत आहेत ते. मी पण थोड्या वेळानंतर जेवण करतो. तर चला मग, आता यांचं जेवण सुरू आहे.
हे दाखवा इकडे जरा. यांना भूक नाही आता सध्या, म्हणून ते जेवण करत नाहीयेत. आणि शाहूला आम्हाला भूक लागली होती म्हणून आमचं चालू आहे जेवण. आणि ते खूप लेट करणार आहेत जेवण, त्यामुळं आम्ही जेवण चालू केलेलं आहे.
बर, भूक लागली होती तर मग काय भूक,
काही तर लगेच म्हणतील ते की मला दिलंच नाही जेवायला, काय सांगा.
मग आता भूक लागली होती का मग भुकले होते का? आ? कोई भुका था क्या?
पोटात कावळे ओरडत होते श्राऊच्या.
पण पोटात कावळे कसे ओरडतात? हा, पोटातले कावळ्याचा आवाज आम्ही ऐकला नाही.
हा असा येतो आवाज पोटात.
तर जाऊ दे आता यांना मस्तपैकी आपण जीव देऊया आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
काय?
तर तोपर्यंत बाय.